नमस्कार मंडळी, चला तर दिवाळीतला पहिला पदार्थ आपण आज बनवतोय शंकरपाळी. इतकी खुसखुशीत होतात की बिस्किटांनाही लाजवेल इतकी मस्त ही शंकरपाळी तयार होतात. तुम्ही सुद्धा या परफेक्ट प्रमाणासह ही शंकरपाळी नक्की बनवून बघा. बघू शकता हातावरती घेतल्यावर लगेच चुरा होत आहे. अगदी मस्त आणि अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतकी मस्त ही शंकरपाळी तयार झालेली आहे. अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ किंवा दिवाळी फराळ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शंकरपाळी म्हणताल तर अगदी खुसखुशीत आहे. बघू शकता चुरगळल्यावरती लगेच चुरगळली जाते, तोंडात टाकताच विरघळेल इतकी मस्त ही शंकरपाळी तयार झालेली आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेणार आहे. आता या वाटीने दोन वाट्या आपण इथे मैदा घेऊयात. तर तुम्ही वाटीच्या अंदाजाने म्हणजे माप घेऊ माप घेऊ शकता, कारण वाटी सगळ्यांच्याच घरामध्ये असते. तर चला दोन वाट्या इथे मी मैदा घेतला, पाऊण वाटी इथे मी साखर साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाऊण वाटीच आपल्याला इथे तूप देखील घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. मी न वितळता घेतलं त्यामुळे ती अर्धी वाटी आहे. वितळून घेतल्यावरती पाऊण वाटी इतकं तूप होतं हे, तर पाऊण वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. साखर आणि तुपाचं प्रमाण अगदी सेम आहे, फक्त पाणी इथे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे, कारण साखरेचं नंतर पाणी होतं त्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, अगदी थोडं प्र-, प्रमाण कमी करायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त साखर वितळून आणि तूप आणि साखर वितळून घ्यायचं आहे. बघू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपलं अगदी थंड करून घ्यायचं आहे. चला तर अगदी थंड करून घेतलेलं आहे. मी एका ताटामध्ये ओतून घेतलं म्हणजे लवकर थंड होतं म्हणून. चला तर आता मैद्यामध्ये अशा पद्धतीचा खड्डा करून घ्यायचा आणि जेवढं आपल्याला हे मिश्रण लागेल ना तेवढंच यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जास्त अगदी एकखटी ओतू नका. जर पातळ जर मिश्रण झालं तर हे अगदीच पातळ होईल आणि शंकरपाळीसुद्धा बनवता येणार नाही, कारण आपलं हे पीठ जे आहे ते अगदी घट्ट मळवा मळायचं आहे. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून मी इथे हे पीठ मळून घेणार आहे. जर तुम्हाला एक किलो प्रमाणामध्ये शंकरपाळी बनवायची असतील तर तुम्ही अगोदर मैदा वाटीने मोजून घेऊ शकता आणि त्यानंतरच तुम्ही हे तुपाचं आणि साखरेचं पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. चला तर मग इथे थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊयात. जर तुम्हाला एक किलो मैद्यासाठी किंवा सहा किंवा सात वाट्या जर बसत असतील मैदा तर साखर आणि तुपाचं प्रमाण सेम घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं कमी आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. चला तर मग आता थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळेल अशी मस्त ही खुसखुशीत शंकरपाळी तयार होते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा, तुमची सुद्धा शंकरपाळी अगदी मस्त तयार होईल. बघू शकता पीठ सगळं मळून झालेलं आहे, अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीचा. आताच लगेच यामध्ये लेयर्स दिसायला सुरुवात झालेली आहे. अगदी दोन तीन चमचे पाणी उरलेलं आहे. आता हे पाणी जर जास्त होत असेल तर तुम्ही ते नंतर कशातही वापरू शकता किंवा मग अजून मैदा टाकून तुम्ही हे पाणी जर उरलं जास्त.
शंकरपाळी बनवू शकता. चला तर अशा पद्धतीचा घट्ट गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी पाच सहा मिनिटं झाकून ठेवायचा. त्यानंतर लगेच शंकरपाळी तयार करायला घ्यायची. आता मी गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलेला आहे. आता आपण याचा गोळा घ्यायचा एका चपातीच्या आकाराचा आणि लाटून घ्यायचा. कसाही लाटला तरीसुद्धा चालेल, कारण हे घट्ट पीठ आहे आणि हे लगेच क्रॅक जातात त्याला साईडने, त्यामुळे मी जसा आकार येईल तसा लाटून घेणार आहे. त्यानंतर आपण याच्या कडा कट करून मग शंकरपाळी कट करून घेऊयात. जास्त पातळही लाटू नका आणि जास्त जाडही ठेवू नका, मीडियममध्ये ठेवायचं आहे, म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतील. तर बघू शकता अशा पद्धतीचा याचा आकार आलेला आहे आणि लाटून देखील झालेली आहे. जास्त पातळ करू नका, नाहीतर शंकरपाळी कडक होऊ शकतात आणि जास्त जाड लाटली तर शंकरपाळीमध्ये कच्ची राहू शकतात, त्यामुळे मीडियमच ठेवायचं आहे. आता आपण याच्या कडा कट करून घेऊयात आणि नंतर मग शंकरपाळीच्या आकारामध्ये छोट्या छोट्या साईजची इथे शंकरपाळी कट करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा, अगदी मस्त ही शंकरपाळी तयार होतात. बिस्किटांना सुद्धा लाजवेल इतकी मस्त ही शंकरपाळी बनली जातात. तर अगदी योग्य प्रमाण आहे, वाटीच्या मापाने तुम्हाला सोपं जाईल, त्यामुळे वाटीच्या मापानेच मोजून तुम्ही इथे शंकरपाळी बनवू शकता. चला तर आता छोट्या छोट्या आकारामध्ये शंकरपाळी बनवूया. जास्त मोठी शंकरपाळी मला आवडत नाही, त्यामुळे मी अगदी छोट्या आकारामध्ये इथे शंकरपाळी बनवून घेत आहे. चला तर मग आता उभ्या लाईन मारून घेतल्या. आता छोट्या साईजच्या सुद्धा अशा पद्धतीच्या लाईनी मारून घ्यायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये शंकरपाळी बनवायची आहे. तर बघू शकता अगदी मस्त हे आकार दिसतात. अगदी छोट्या आकारामध्ये बनवायची चौकोनी, किंवा तुम्हाला जर डायमंड शेपमध्ये आवडत असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. चला तर सगळी शंकरपाळी आपण याच पद्धतीने लाटून आणि कट करून घेणार आहोत. त्यानंतर गॅसवरती मी तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ही तळून घेणार आहोत. शंकरपाळी तळताना गॅस हा कमी ठेवायचा आहे, म्हणजे शंकरपाळी अगदी मस्त आतपर्यंत तळली जातात. तर बघू शकता सहज सुट्टी होत आहेत. तर सगळी मोकळी करून घ्यायची आणि सगळे लाटून घेऊन आपण या पद्धतीने शंकरपाळी कट करून घेणार आहोत. तेल इथं तापलेलं आहे, गॅस कमी करायचा, थोडासा तुकडा किंवा एक शंकरपाळी टाकून बघायची, मस्त तळली गेली की लगेच शंकरपाळी आपण सगळी कमी गॅस ठेवूनच तळून घेणार आहोत. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने, या प्रमाणासहित तुम्ही शंकरपाळी, तुमची शंकरपाळी अगदी तोंडात टाकताच विरघळेल की मस्त खुसखुशीत तयार होतील. चला तर मग शंकरपाळी आपण आता तळून घेऊयात. तेल जास्त तापलेलं असेल तर गॅस हा बंद करा थोडा वेळाने, पुन्हा चालू करून कमी गॅस करा आणि थोडी थोडी शंकरपाळी टाकून छान अशी बदामी रंगावरती येईपर्यंत तळून घ्या. गॅस हा अगदी कमीच ठेवायचा आहे, म्हणजे शंकरपाळी आतपर्यंत तळली जातात. चला तर शंकरपाळी अगदी दोन मिनिटं झाल्यानंतर अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहेत. आलटीपलटी करायची म्हणजे शंकरपाळी ऑटोमॅटिकच पलटली जाते आणि व्यवस्थित अशी तळली जाते. तर बघू शकता लगेच क्रॅक पडलेले आहेत, म्हणजेच अगदी लेयर्स पडलेले आहे शंकरपाळ्यांना. अगदी मस्त अशी रंगावरती शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तोपर्यंत मी सगळी शंकरपाळी इथे लाटून कट करून घेतलेली आहेत आणि सगळी याच पद्धतीने तळून घेणार आहे.
तर अगदी मस्त तयार होतात. दिवाळीचा पहिला फराळ पदार्थ आपण इथे तयार केलेला आहे. तर तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीने आणि अगदी मस्त तोंडात टाकताच विरघेल अशी शंकरपाळी नक्की बनवून बघा. चला तर मग इथे शंकरपाळ्यांचा रंग मस्त आलेला आहे. जास्त डार्क करू नका, नाहीतर ते खूपच लाल होतील. अशा पद्धतीची शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची. आता आपण हे शंकरपाळी काढून घेणार आहोत आणि सगळी शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेणार आहोत. चला तर मग दुसरी शंकरपाळी आपण टाकून घेऊयात आणि मस्त या पद्धतीने तळून घेऊयात. जास्त डार्क करू नका, अगदी कमी गॅस ठेवायचा आणि मस्त अशा तांबूस रंगावरती किंवा थोडेसे बदामी रंगावरती शंकरपाळी तळून घ्यायची. तर बघू शकता तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच लेअर सुटायला सुरुवात झालेली आहेत. यावरूनच कळत आहे की शंकरपाळी किती मस्त खुसखुशीत झालेली आहे ते. चला तर मग ही सुद्धा शंकरपाळी मस्त तळून घेऊयात आणि तुम्हाला नंतर दाखवते तळल्यानंतर की कशी झालेली आहे ते. अगदीच खुसखुशीत, हातावरती चुर दोन बोटावरती चुरगळल्यावरती लगेच चुरगळली जाते, तोंडात टाकताच विरघळेल इतकी मस्त शंकरपाळी झालेली आहेत. तर बघू शकता अजून तळायला सुद्धा सुरुवात झालेली नाही, ते शंकरपाळ्यांना लगेच लेयर्स पडायला सुरुवात झालेली आहे. तर अगदी मस्त ही शंकरपाळी बनतात. या दिवाळीला तुम्ही या पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून बघा. चला तर शंकरपाळी इथे मस्त तळून झालेली आहे. दुसरीसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवली. तर चला यांना काढून घेऊया. जास्त डार्क करू नका किंवा जास्त व्हाईट ठेवू नका. अगदी बदामी रंग आला की थोडासा हलकासा असा ब्राऊन दिसायला लागले की लगेच शंकरपाळी काढून घ्यायची. कारण शंकरपाळी का तळल्यानंतर सुद्धा आपण जेव्हा काढून घेतो ना तेव्हा त्याची प्रोसेस चालूच असते तळण्याची, त्यामुळे अशा पद्धतीचा रंग आला की लगेचच काढून घ्यायची आहेत. चला तर शंकरपाळी आता काढून घेऊयात. अगदी मस्त दुप्पट तिप्पट शंकरपाळी फुललेली आहे, तर अगदी मस्त झालेली आहे. चला तर शंकरपाळी सगळी काढून घेऊयात आणि तुम्हाला नंतर थंड झाल्यावरती शंकरपाळी दाखवते मी किती मस्त झालेली आहे. शंकरपाळी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. अगदी मस्त आवडीचा हा दिवाळीचा प फराळ तुम्ही नक्की बनवा या पद्धतीने. मुलंसुद्धा ही शंकरपाळी आवडीने खातात, कारण आपण यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि हे तेल म्हणताल कच्च्या घाणीचं करडेचं तेल इथे मी तळण्यासाठी वापरलेलं आहे. चला तर सगळी शंकरपाळी इथे बनवून तयार झालेली आहे. बघू शकता अगदी मस्त रंग आलेला आहे. बघू शकता किती दुप्पट तिप्पट ही फुललेली आहे आणि लेयर्स बघू शकता किती मस्त आलेले आहेत. हातावरती चुरगाळल्यावरती लगेच चुरगळली जाते. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. रंग तर खूपच मस्त आलेला आहे. बघू शकता चुरगाळल्यावर अगदी भुगा झालेला आहे शंकरपाळ्याचा, इतकी मस्त जबरदस्त शंकरपाळी झालेली आहे. तर मी तुम्हाला दोन तीन चुरगळून दाखवते, सगळी एकसारखीच झालेली आहेत. तर अगदी भुगा होतो इतकी मस्त झालेली आहेत. चला तर अशा पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून बघा. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि या पद्धतीची खुसखुशीत तोंडात टाकताच विरघेल अशी शंकरपाळी एकदा बनवून बघा. तर सगळी शंकरपाळी मस्त तळून घेतलेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आणि बघू शकता लेअरसुद्धा अगदी मस्त अशा पडलेल्या आहेत.
चला तर मग तुम्ही एक किलो किंवा दोन किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा या पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवू शकता. अगदी योग्य प्रमाण घेऊन मस्त खुसखुशीत शंकरपाळी नक्की बनवा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या दिवाळी फराळच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.